सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद, अध्याय सोळावा, भाग दुसरा. अनात्म पदार्थात पांगलेली जी बुद्धी तिचा संकोच होणे कठीण आहे, परंतु ती बुद्धी आत्म्यास पाहावयास लागली असता तिचा संकोच होतो. ती एकवटून अंतर्मुख होते. कसे तर जागृतीमध्ये निद्रेसकट स्वप्न नाहीसे होते तसे. त्याप्रमाणे अर्जुना, जो आत्मानात्म विचार चालू होतो हाच तप शब्दाचा वास्तविक अभिप्राय आहे. आता स्तनातील दूध जसे सर्व मुलांचे हित करणारे असते अथवा भिन्न भिन्न प्राण्यांच्या ठिकाणी जसे चैतन्य सारखे असते, त्याप्रमाणे प्राणीमात्रांशी वागण्याचा जो सर्रास भलेपणा ते आर्जव होय. अहिंसा, सत्य, अक्रोध, त्याग, शांती, ज्ञेयाला गिळून जा ज्ञाता व ज्ञानही नाहीसे होऊन उरणारी स्थिती, दोष टाकून गुण घेण्याची दृष्टी, भूतमात्रांच्या ठिकाणी दया, अनासक्ती, मृदुता, लज्जा, इंद्रियांच्या क्रियेचा थंडपणा आणि जगाला सुख व्हावे म्हणून शरीराने, वाचेने व मनाने जे वागणे ते अहिंसेचे स्वरूप होय असे समज. आता कमळकळिका जशी स्वभावतः तीक्ष्ण असून मऊ असते, कारण ती पाण्याचे भेदन करते म्हणून तिच्या तीक्ष्ण म्हणावयाचे आणि स्पर्शाला मऊ असते म्हणून तिला मऊ म्हणावयाचे. अथवा चंद्राचे तेजच खरे पण ते थंड असते, दाखविल्याबरोबर रोग नाहीसा करू शकेल आणि जिभेला जे कडू लागणार नाही असे औषधच नाही. मग मी असल्या औषधाची उपमा कोठची देऊ? तरी जसे पाणी बुबुळाला घासले तरी ते मऊपणामुळे डोळ्यामध्ये खुपत नाही, पण त्याच पाण्यासंबंधी विचार करून पाहिले तर ज्याप्रमाणे ते डोंगराचा कडा फोडते त्याप्रमाणे जे सत्य भाषण संशय नाहीसा करण्याचे कामी तलवारीसारखे तीक्ष्ण असते आणि ऐकण्याच्या बाबतीत गोडपणाला पायाखाली तुडवते, ऐकले असता ते कानाला इतके मधुर लागते की त्याच्या पुढे इतर गोडी फिकी पडते. ते सत्य भाषण ऐकत असता कानालाच मुखे उत्पन्न होतात. पुन्हा पुन्हा ऐकावे अशा कानाला इच्छा उत्पन्न होते आणि जे सत्य भाषण आपल्या खरेपणाच्या जोरावर ब्रह्मालाही भेदून जाते, ब्रह्माचा साक्षात्कार करून देते. फार काय सांगावे, जे सत्य भाषण कोणालाही फसवू शक फसवू जाणत नाही व जरी ते खरे असते तरी ते कोणाला खुपत नाही. बाह्यदृष्टीने पाहिले असता पारध्याचे गाणे खरोखर गोड लागते, पण खऱ्या पक्षाने पाहिले असता ते अति घातकर असल्याचे दिसून येते. अग्नी आपले जाळण्याचे काम खरोखर उघडपणे करतो, पण तो त्याचा उघडपणा काय करावयाचा? असल्या प्रकारच्या सत्यास आग लागो, त्याची काही किंमत नाही. जे भाषण कानाने ऐकले असता गोड लागते, परंतु अर्थाने जे काळजाला झोंबते असे भाषण हे भाषणच नाही, तर ते भाषण म्हणजे सुंदर रूप धारण करणारी हडळच आहे. परंतु मुलाच्या कल्याणाच्या बाबतीत मुलावर लटके रागावणारी व लाड करण्यात फुलासारखी मऊ अशा त्या आईचे स्वरूप जसे असते त्याप्रमाणे जे ऐकल्याने सुख देण्यात वस्ताद, जे परिणामी सत्य असते व ज्या बोलण्याने ऐकणाऱ्याच्या अंतःकरणात द्वेषादी विकार येत नाहीत त्या बोलण्यास येथे सत्य असे म्हटले आहे. आता दगडाला पाणी घातले तरी देखील जसा अंकुर फुटत नाही अथवा कांजी घुसळली तरी लोणी मिळणार नाही, सर्पाच्या कातीच्या मस्तकावर लाथ मारली असता ती जशी फळा टाक काढत नाही अथवा वसंत ऋतूत देखील आकाशात फुले येत नाहीत अथवा रंभेच्याही रूपाने शुकाच्या ठिकाणी काम उत्पन्न झालाच नाही अथवा राखेमध्ये तुपानेही अग्नी प्रदीप्त होत नाही, त्याप्रमाणे लहान मुलाला देखील राग येईल अशा शेलक्या शिव्या उच्चारल्या आणि तशी दुसरी आणखी कित्येक कारणे एकत्र मिळाली असताही, परंतु अर्जुना ब्रह्मदेवाच्याही पाया पडले असता आयुष्य संपलेला पुरुष ज्याप्रमाणे उठत नाही त्याप्रमाणे क्रोध उत्पन्न होण्याची शिकस्त केली असता त्याच्या ठिकाणी क्रोधाचे विकार उत्पन्न होत नाही. अक्रोधत्व असे ज्यास म्हणतात ते या स्थितीलाच होय असे समज, असे श्रीकृष्ण अर्जुनास म्हणाले. आता मातीचा त्याग केला असता जसा घटाचा सकारण त्याग होतो व सुताचा त्याग केला असता वस्त्राचा त्याग होतो अथवा वडाच्या बीजाचा त्याग केला असता जसा वडाच्या झाडाचा त्याग होतो अथवा ज्याप्रमाणे सर्व भिंतीचा त्याग केला असता त्या भीतीवरील सर्व चित्रांचा त्याग होतो अथवा झोपेचा त्याग केला असता नाना प्रकारच्या स्वप्नांच्या समुदायाचा त्याग होतो अथवा जलाचा त्याग केला असता जसा लाटांचा त्याग होतो अथवा वर्षा ऋतूचा त्याग केला असता जसा मेघांचा त्याग होतो अथवा द्रव्याचा त्याग केला असता भोगांचा त्याग होतो. अर्जुना पहा, त्याप्रमाणे बुद्धिमान पुरुष देहाच्या ठिकाणी असलेल्या अहंतेचा त्याग करून सर्वही संसार मात्राचा कारणासह त्याग करतात, त्याला त्याग असे नाव आहे असे यज्ञस्वरूप श्रीकृष्ण म्हणतात. त्या दैववान अर्जुनाला हे श्रीकृष्णाचे सांगणे मान्य होऊन तो विचारू लागला. अर्जुन म्हणाला, आता महाराज मला शांतीचे लक्षण स्पष्ट करून सांगा. तेव्हा देव म्हणाले, चांगले लक्ष देऊन ऐक अर्जुना, ज्ञेयाला ज्ञा जाणावयाच्या विषयाला गिळून बाद करून मागून ज्ञाता जाणणारा व ज्ञान देखील खरोखर जेथे नाहीसे होते ती शांती होय. ज्याप्रमाणे प्रळयकाळच्या पाण्याचा लोट विश्वाचा पसारा बुडवून आपणच आपल्या ठिकाणी घनदाट भरून असतो. मग नद्यांचे प्रवाह व समुद्र नद्या मिळण्याचे ठिकाण हा भेदाचा व्यवहार उरतच नाही. इतकेच नाही, परंतु उदकाच्या एकरसतेचा बोध तो तरी कोणाला आहे? त्याप्रमाणे ज्ञेयाचा लय झाल्यावर ज्ञातेपणाचाही लय होतो. मग अर्जुना, ज्ञेय व ज्ञाता गेल्यावर जे काही राहते तेच शांतीचे स्वरूप होय. आता रोग नाहीसा करून रोग्याला बळकट करण्याच्या काळजीत जसा चांगला वैद्य आपले वा परके असा भेद करत नाही, तर काळजीपूर्वक औषधाची योजना करतो, अथवा गाळात फसलेली गाय दृष्टीस पडल्यावर ती दूध देणारी आहे किंवा नाही हे न पाहता तिची दीनवाणी स्थिती पाहून त्या योगाने कासावीस होतो. अथवा दयावान पुरुष बुडणाऱ्या मनुष्याला तू ब्राह्मण आहेस की चांडाळ आहेस हे विचारित नाही, तर तो त्याला बा पाण्याबाहेर काढून त्याचे प्राण वाचवणे हे जाणतो. मोठ्या अरण्यात एखाद्या पापी मनुष्याने एखाद्या स्त्रीला अकस्मात उघडी केली असता तिला वस्त्र नेसव नस नेसविल्या वाचून जसा सभ्य गृहस्थ तिला पाहत नाही, त्याप्रमाणे अज्ञान, उन्मत्तपणा वगैरेमुळे अथवा वाईट नशिबामुळेही निंद्यपणाच्या सर्व बाबतीत जे जखडले गेले आहेत त्यास आपल्या अंगचे गुण देऊन त्यांना डाचत असणारी शल्ये विसरावयास लावतात. अर्जुना, दुसऱ्याचे दोष आपल्या दृष्टीने आपल्या समजुतीने शुद्ध करून मग त्याच्याकडे दृष्टी फेकावी. ज्याप्रमाणे पूजून देव पाहावा, शेतात धान्य पेरून मग शेतात जावे व अतिथीला संतुष्ट करून मग त्याचा आशीर्वाद घ्यावा, त्याप्रमाणे आपल्या चांगलेपणाने दुसऱ्याचा कमीपणा नाहीसा करून मग त्या त्याच्याकडे पाहावे. एरवी असे न करता कोणाच्या वर्मावर टोचू नये. पापकर्मामध्ये त्या पापकर्माचे समर्थन करून कोणास गुंतवू नये आणि ज्या नामामध्ये त्यांच्या दोषाचा उल्लेख होतो अशा नामांनी त्यास हाका मारू नये. शिवाय वाईट स्थिती असेल तर ज्या कोणत्या उपायांनी चांगल्या स्थितीला येईल तेच करावे, परंतु वर्मावर घाव घालू नयेत. अर्जुना, नीच मनुष्याला उत्तम मनुष्याच्या बरोबरचे मानावे, याशिवाय आणखी आपल्या दृष्टीने कोणाचा दोष पाहू नये. अर्जुना, हे अपैशून्याचे लक्षण आहे असे तू पक्के समज व हे अपैशून्य मुमुक्षूंना मोक्षमार्गीचे सुखकर वाहन आहे. आता दया ती अशी की ज्याप्रमाणे पौर्णिमेच्या चंद्राचे चांदणे थंडावा देत असता लहान थोर अशी निवड करत नाही, त्याप्रमाणे ती दया दुःखितांचे क्लेश कृपाळूपणे हरण करील करीत असता श्रेष्ठ अथवा कनिष्ठ असा भेद करणे जाणत नाही. जगामध्ये पाण्यासारखी वस्तू स्वतः अंगाने नाश पावते, परंतु गवताच्या देखील जात असलेल्या जीविताचे रक्षण करते. त्याप्रमाणे दुसऱ्यांच्या दुःखाने कृपेने कळवळले असता व त्यांच्या दुःख निवारणार्थ सर्वस्वासह आपल्या स्वतःला अर्पण केले तरी देखील त्यास अर्पण करणारास ते थोडेच वाटते. वाहत असलेले पाणी खड्डा अपुरा भरला तर पुढे सरकावयाचे जाणतच नाही, त्याप्रमाणे पुढे आलेल्या दुःखिताला संतुष्ट करून मग ज्याचे पुढे जाणे पायात काटा शिरतो व त्याच क्षणी ते दुःख अंतःकरणात प्रगट होते, त्याप्रमाणे दुसऱ्याच्या दुःखाने जो पोळला जातो अथवा पायाला थंडावा मिळाव मिळतो तो डोळ्यांच्या उपयोगास येतो, त्याप्रमाणे जो दुसऱ्याच्या सुखाने सुखी होत असतो. फार काय सांगावे, तहानलेल्याकरता जसे जगात पाणी राहिले आहे त्याप्रमाणे अत्यंत दुःखितांच्या दुःख निवारणार्थ ज्यांचे आयुष्य खर्ची होते हे वीरांच्या राजा अर्जुना, तो पुरुष दयेची प्रत्यक्ष मूर्ती आहे असे समज व ती दया त्याचे ठिकाणी उत्पन्न होताच मी त्याचा ऋणी होतो. आता सूर्यकमळ सूर्याला जीवाभावाचे अनुसरले असते हे खरे, परंतु तो सूर्य जसा त्या कमळाच्या सुवासाला स्पर्श करीत नाही अथवा वसंत ऋतूच्या ओघात वनाच्या शोभेचे अनेक समुदाय आले असता त्यांचा स्वीकार न करताच तो वसंत ऋतू निघून जातो. हे राहू दे, अष्टमहासिद्धीसह लक्ष्मी देखील जवळ आली तरी पण महाविष्णूने जसे तिला मोजलेच नाही त्याप्रमाणे इहलोकीचे व स्वर्गातले भोग हे आपल्या इच्छेचे दास झाले असता ते भोगावे हे ज्यास मनातून आवडत नाही. फार काय सांगावे, सहज कौतुकाने सुद्धा जीव विषयांची इच्छा धरत नाही. अलोलुप अलोलुपत्वाची अनासक्ततेची प्रसिद्ध अवस्था ती ही आहे असे समज. आता मधमाशांना जसे मोहळ सुखकर वाटते अथवा जलचरांना जल जसे सुखकर वाटते अथवा पक्ष्यांना जसे आकाश संचार करण्याला मोकळे असते अथवा आईचे लेकराविषयी प्रेम जसे हळुवार असते अथवा वसंत ऋतूतील मलय पर्वतावरून वाहत येणारा वारा स्पर्शाला जसा मऊ असतो, डोळ्यांना प्रिय वस्तूची भेट जशी सुखकर असते अथवा कासवीची दृष्टी तिच्या पिल्लांना जशी सुखकर असते त्याप्रमाणे जे प्राणीमात्रांचे ठिकाणी वागणे मऊ सुखकर असते, स्पर्शाला अतिमऊ, तोंडात टाकला असता चांगला रुचकर आणि नाकाला वास देणारा आणि अंगाने स्वच्छ निर्मळ तो वाटेल तेवढा घेतला असता जर कोणालाही अपायकारक झाला नसता तर तो कापूर या मार्दवाच्या उपमेला आला असता. जसे आकाश आपल्या पोटात वायू वगैरे महाभूतास धारण करते, परंतु त्याचप्रमाणे ते आकाश परमाणूमध्ये मावले जाते आणि जसे हे विश्व आहे तसे ते होते. तर काय सांगू, असे जे जगाच्या जीवा प्राणाकरता जगणे आहे त्याचे नाव मार्दव आहे असे मी श्रीकृष्ण म्हणतो. आता ज्याप्रमाणे राजा पराभवामुळे लज्जेने कष्टी होतो अथवा मानी पुरुष हीनदशेमुळे लाजेने निस्तेज होतो अथवा अंत्यजाच्या घराला चुकून संन्यासी आला व हे घर चांडाळाचे आहे असे त्यास कळले तर मग त्या उत्तम पुरुषाला जशी लाज वाटते, क्षत्रियाने रणातून पळून जाणे हे लाजीरवाणे कृत्य कोणता क्षत्रिय सहन करील अथवा महापतिव्रतेला वैधव्य दाखवणाऱ्या नावाने हाका मारणे कसे सहन होईल? रूपवानाला जर कोड फुटले तर अथवा संभावित पुरुषाला जर आळाचा डाग लागला तर त्या लाजेने त्यांना प्राणावर संकट बेतल्यासारखे होते. त्याप्रमाणे साडेतीन हात शरीराचा स्वतःच समजून जे प्रेतासारखे होऊन जगावे व वारंवार जन्मास येऊन मरावे, गर्भातील त्या मेदाच्या मुशीत रक्त व वीर्य या रसांचा ओतलेला पुतळा होऊन राहणे ते लाजीरवाणे होय. हे फार बोलणे पुरे. आपण देहच आपण आहोत अशी समजूत ठेवून नामरूप यांचा अंगीकार याहून दुसरी लाजिरवाणी गोष्ट नाही. अशी दुर्दशा होते म्हणून ते शरीराची शिसारी घेतात. जड देहाशी तादात्म्य करून राहण्याची लाज समजूतदार पुरुषास असते, पण निर्लज्ज पुरुषाला शरीराशी तादात्म्य करून राहण्याचे बरे वाटते. आता कळसूत्री बाहुली नाचवण्याची दोरी तुटली म्हणजे त्या बाहुलीची हालचाल बंद पडते. त्याप्रमाणे प्राणांच्या जयाने कर्मेंद्रियांचे व्यापार बंद पडतात. अथवा सूर्य मावळल्यावर जसा किरणांचा विस्तार नाहीसा होतो त्याप्रमाणे मन जिंकले असता ज्ञानेंद्रियाचे व्यापार बंद पडतात. याप्रमाणे मन व प्राण यांचे नियमन कर केले म्हणजे दहाही इंद्रिये पंगू होतात. आचापल्य जे म्हणतात ते या वर्माने होते. तेज, क्षमा, धैर्य, शौच, अद्रोह, स्वतःच्या मानाचा अभाव हे गुण दैवी संपत्तीत जन्म पावलेल्या मनुष्यामध्ये असतात. मरणासारखी वाईट गोष्ट प्राप्त झाली व तीही अग्निप्रवेशाने करण्याचा प्रसंग आला, परंतु ती गोष्ट नवऱ्याच्या हेतूने करावयाची असल्यामुळे पतिव्रता स्त्री त्या गोष्टीला मोजीतच नाही. त्याप्रमाणे आत्मनाथाच्या चिंतेमुळे विषयरूप विषाची बाधा नाहीशी करून शून्याच्या काटेरी मार्गाने धावणे त्यास आवडते. निषेध त्याच्या आड येत नाही, त्याला विधीची भीड पडत नाही व महासिद्धीची आवड त्याच्या जीवात उत्पन्न होत नाही. अशा प्रकारे परमेश्वराकडे अंतःकरण सहज आपोआप धाव घेते. आध्यात्मिक तेज हे त्याला म्हणतात. आता आपण सर्व ही सहन करतो या विचाराने येणाऱ्या मोठेपणाच्या योगाने जे गर्वाला न येणे तीच क्षमा होय. ते कसे, तर ज्याप्रमाणे देह जरी आपल्यावरील सर्व केसांना धारण करतो तरी आपण सर्व केस धारण करतो याची त्यास खबरही नसते, त्याप्रमाणे आणि विषय सेवनाविषयी इंद्रियांची प्रवृत्ती हद्दीबाहेर वाढली असता अथवा प्रारब्ध योगाने रोग खवळले असता अथवा प्रिय वस्तूचा वियोग व अप्रिय वस्तूंचा योग झाला असता या सर्वांचा एकाच वेळी पूर आला असता तो सहन करण्यास जे धैर्य अगस्ती होऊन उभे राहते, प्रतिकार करण्यास तयार होते. आकाशामध्ये मोठ्या जोराने धुराचा लोट सहसा उठला असता त्या धुराच्या लोटाला जसा वारा एका झुळकेसारखा गिळून टाकतो, अर्जुना, त्याप्रमाणे आधी भौ भौतिक, आधी दैविक व आध्यात्मिक ताप प्राप्त झाले असता त्या सर्वांस जे धैर्य गिळून टाकते. आता ईश्वर प्राप्तीचे दोन मार्ग हे ज्ञान व योग, अष्टांग योग यांचे आचरण करीत असता अंगामध्ये धैर्याचा कमीपणा नसतो. याप्रमाणे चित्तात गडबड होण्याचे प्रसंगी जी सहनशीलतेला उचलून धरून चांगला पराक्रम गाजवते तिला धैर्य असे म्हणतात. ऐक, आता सोने शुद्ध करून त्याची घागर केली व त्यात गंगेचे अमृततुल्य पाणी भरून ठेवले. त्या गंगेच्या पाण्याने भरून ठेवलेल्या आतबाहेर स्वच्छ असलेल्या सोन्याच्या घागरीप्रमाणे शौच शुद्धपणा आहे.
ज्याचे शरीराच्या ठिकाणी कर्माचे निष्काम आचरण आहे व अंतःकरणात खरा खरा विवेक आहे, आत्मनात्म विचार आहे, तो आत बाहेर सु शुचित्वाची मूर्तीच बनलेली आहे. अथवा गंगेचे पाणी जगाचे पाप व ताप नाहीसे करीत करीत आणि काठावरील झाडांचे पोषण करीत समुद्राला जाऊन मिळते. अथवा जगाचा अंधार नाहीसा करीत अथवा लक्ष्मीचे निवासस्थान जे सूर्य विकासी कमळ त्याचा विकास करीत सूर्य जसा प्रदक्षिणेला निघतो त्याप्रमाणे अविद्येने बांधलेल्याला मुक्त करीत संसार समुद्रात बुडालेल्यांना बाहेर काढीत व अध्यात्मादी दुःखांनी पिडलेल्यांच्या संकटांचे निवारण करीत. फार काय सांगावे, रात्रंदिवस दुसऱ्याचे सुख वाढवीत वाढवीत आत्महितात प्रवेश करणे एवढेच काय, पण आपल्या कामाकरता प्राणीमात्रांच्या अहिताविषयी संकल्पाचीही आडकाठी जे न करणे, म्हणजे आपल्या कामाकरता कोणाही प्राण्याचे अहित झाले तरी त्याची पर्वा नाही असा विचारही मनात जे न आणणे. अर्जुना, अद्रोहत्व अशा ज्या गोष्टी तू ऐकतोस ते अद्रोहत्व तुला प्रत्यक्ष दृष्टीने पाहता येईल अशा तऱ्हेने हे सांगितले आहे. आणि अर्जुना, शंकराच्या मस्तकावर येऊन गंगा जशी संकोचित झाली त्याप्रमाणे स्वतः मनाला योग्य असूनही लोकांनी मानले असता जे पूर्णपणे लज्जित होणे. अर्जुना, अमानित्व जे म्हणतात ते हे समज, तेच ते पुन्हा किती सांगू. याप्रमाणे या सव्वीस गुणांच्या रूपाने हे ब्रह्म ऐश्वर्य वास्तव्य करीत आहे. मोक्षरूपी सार्वभौम राजाचे हे सव्वीस गुण जणू काय दिलेले गाव अगर इनामी जमीन आहेत. अथवा या सव्वीस गुणरूप तीर्थांनी नित्य नवी भरलेली अशी ही दैवी संपत्तीरूपी गंगा विरक्त पुरुषरूपी सागराच्या दैवाने प्राप्त झाली आहे. अथवा मुक्तिरूपी मुलगी या सव्वीस गुणरूपी फुलांची माळा घेऊन वैराग्याने निरपेक्ष झालेल्या पुरुषाचा गळा शोधित आहे. अथवा सव्वीस गुणरूपी वाती पेटवून जणू काय गीता ही आपला पती जो आत्मा त्याला आरती ओवाळण्याकरता आली आहे. गीतारूपी समुद्रातील दैवी संपत्तीरूपी शिंपला आहे व त्या शिंपल्याच्या शकलातून ही सव्वीस गुणरूपी बाहेर पडणारी निर्मळ मो मोती आहेत. फार काय वर्णन करू, आपोआप स्पष्ट होईल अशा रीतीने दैवी संपत्तीच्या गुणांच्या समुदायाचे वर्णन केले. आता सुखाची बळकट वेली असून दोषरूपी काट्यांनी जरी ती भरलेली आहे तरी ती आसुरी संपत्ती मी माझ्या सांगण्याच्या व्याख्यानात घालतो. परंतु आसुरी संपत्ती ही त्याज्य असल्यामुळे जरी अनुपयोगी आहे तरी तिचा त्याग करण्याकरता ती जाणली पाहिजे. म्हणून तू ती आसुरी संपत्ती कानाच्या चांगल्या बळाने ऐक. तरी नरकातील दुःख वाढवण्याकरता भयंकर दोषांनी जो जमाव केला ती ही आसुरी संपत्ती होय. अथवा सर्व विषे एकत्र झाली म्हणजे त्याला जसे कालकूट विष नाव आहे त्याप्रमाणे सर्व दोषांच्या लगडीला आसुरी संपत्ती हे नाव आहे. हे पार्था, दांभिकपणा, मस्ती, अभिमान, क्रोध, निष्ठुरता, अज्ञान हे गुण आसुरी संपत्तीत येतात.
अर्जुना, त्या असुर दोषांमध्ये ज्याची मोठेपणाची ख्याती आहे तो दंभ असा आहे. ज्याप्रमाणे आपली आई ही तीर्थाप्रमाणे पावन करणारी आहे, परंतु लोकात तिची उघडपणे निर्भत्सना केली असता ती अधोगतीला नेण्याला कारण होते. अथवा गुरुने उपदेशिलेले ब्रह्म विद्या ही इष्ट फल देणारी खरी, परंतु ती चव्हाट्यावर प्रसिद्ध केली असता अकल्याण कारणास कारणीभूत होते. आपण स्वतः महापुरात बुडत असताना जी नाव म्हणजे होडी आपल्याला त्वरित काढून पलीकडच्या काठाला पोचवते, ती नावच जर आपण डोक्यावर बांधली तर ती जशी आपणाला बुडवते. अर्जुना, जगण्याला कारण अन्न, ते खात असताना वर्णन करून वाजवीपेक्षा जास्त खाल्ले असता अजीर्णामुळे ते अन्नच विषासारखे मारक होते. त्याप्रमाणे इहपरलोकी सहाय्य करणारा जो धर्म तो प्रसिद्ध केला असता तो टाळणारा धर्म पातकाला कारण होतो. म्हणून आपण केलेल्या सर्व धर्माचा विस्तार वाचेच्या चव्हाट्यावर ठेवला असता अर्जुना, तो धर्मच अधर्म होतो आणि तोच दंभ असे समज. तर मंडळी, पुढील भागासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.